दिघोळ गणातील आगामी पंचायत समिती निवडणूक रंगतदार होण्याची चिन्हे दिसू लागली असताना जनतेच्या मनावर एकच नाव ठसा उमटवत आहे, दीपालीताई गर्जे. गेली 15 वर्षे राम शिंदे साहेबांच्या निकट संपर्कात राहून पक्षनिष्ठा, प्रामाणिकता आणि जनसेवा या गुणांमुळे त्यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. गावोगावच्या भेटी, लोकांसाठी केलेले सातत्यपूर्ण काम आणि समस्यांवरील तातडीची कृती यामुळे त्या इच्छुकांमध्ये सर्वात सक्षम उमेदवार मानल्या जात आहेत. लोकाभिमुख नेतृत्व, दमदार जनसंपर्क, जातेगावच्या माजी सरपंच तसेच सध्याच्या ग्रामपंचायत सदस्य या भूमिकेमुळे दीपालीताई गर्जे यांचा संपर्क गणातील सर्वच गावांपर्यंत मजबूत झाला आहे. महिला बचत गटामधील सक्रिय भूमिका, महिलांसाठी राबवण्यात आलेली डोलची कामे, विविध योजनांची अंमलबजावणी आणि नवरात्र सेवा कार्यक्रमात घेतलेले पुढाकार या सर्वांमुळे विशेषतः महिला वर्गांमध्ये त्यांच्यावरील विश्वास अधिक दृढ झाला आहे. गावभेटीदरम्यान मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद हा दीपालीताईंच्या वाढत्या लोकप्रियतेचा स्पष्ट दाखला आहे. गोरगरिबांची खरी मदतनीस, गोरगरिबांच्या कोणत्याही अडचणींवर दीपालीताई स्वतः पुढाकार घेऊन मदत करतात. गावातील कोणताही प्रश्न राम शिंदे साहेबांपर्यंत तातडीने पोहोचवून त्याचे निराकरणाचे काम त्या सातत्याने करतात. यामुळेच दीपालीताईंविषयी लोकांच्या मनात आपुलकी, प्रेम आणि ठाम विश्वास निर्माण झाला आहे. पक्षाने तिकीट दिल्यास संधीचे सोने करून दाखवू असे सांगत दीपालीताईंनी आपला आत्मविश्वास व्यक्त केला. दीपालीताई गर्जे यांच्यासारख्या प्रामाणिक, मेहनती आणि लोकाभिमुख नेतृत्वाला पंचायत समितीचे तिकीट मिळावे अशी जनतेची प्रबळ इच्छा आहे. आज दीपालीताई गर्जे खर्डा येथे दाखल होऊन सीताराम बाबा यांचे दर्शन घेतले. आगामी निवडणुकीच्या तयारीत घेतलेले हे आशीर्वाद कार्यकर्त्यांमध्ये नवी ऊर्जा निर्माण करणारे ठरले असून गावोगाव त्यांच्या पक्षकार्यात नवचैतन्य दिसून येत आहे. Samrat News साठी धनसिंग साळुंके, खर्डा.
मी दीपाली पांडुरंग गर्जे, माजी सरपंच जातेगाव, जिल्हा उपाध्यक्ष महिला मोर्चा आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य जातेगाव. पंचायत समिती महिला राखीव पडल्यामुळे मी डिगोळगणातून मी इच्छुक आहे. माझं महिला बचत गट संघटन चांगलं आहे. मी गेल्या 15 वर्षापासून साहेबांची निष्ठावान कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. त्या कालावधीमध्ये पण साहेबांनी मला त्यांनी मला संधी दिली तर मी त्याचं सोनं करून दाखवील. कारण मी सरपंच असताना साहेबांनी मला कोट्यवधीचे कामं दिले जातेगावमध्ये आणि गावामध्ये अनेक विकास कामं साहेबांनी आणले. बरेच असे कोणतेही अडचणी असल्या, कुणाचं काही पण अडचण असली, साहेबांना फक्त एक कॉल केला तर साहेबांनी एका फोनवर काम मार्गी लावलेले आहेत. आणि साहेबांनी आतापर्यंत जेवढी मला पक्षाची जेवढी मला कामगिरी दिली त्यांनी मी पूर्ण निष्ठपणे, प्रामाणिकपणे मी ती पार पाडली. इन त्या कालावधीमध्ये साहेबांनी मला कोणतीही कामगिरी दिली तरीही मी ती पार पाडणार आहे. एक विश्वासू कार्यकर्ता म्हणून मी साहेबांचं 15 वर्ष झालं काम करते. इन त्या कालावधीमध्ये पण मी साहेबांचं काम करेन. साहेबांचं प्रत्येक साहेबांचा आदेशचं मी पालन करेल. निष्ठावान कार्यकर्ता म्हणून मी ती जबाबदारी पार पाडेल.